नमस्कार मित्रांनो, आज आपण रायमोह रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा. की बघू शकता, तिथं इलेक्ट्रिकचं मटेरियल किती पडलेलं आहे बघा. आणि ती रायमोह रेल्वे स्टेशनची बिल्डिंग आहे बघा. आणि पूर्ण लाईटचं हे मटेरियल आहे बघा इथं पडलेलं स्टेशनवर. पलीकड पोल रवलेले आहेत बघा मित्रांनो. आणि इथं बघा, दोन चार पोल बाकीत रवायचे फक्त ह्या रेल्वे स्टेशनवर. आणि इकडं बी या ब्रिजच्या पलीकडून पोल रविण्यात आलेले आहेत. आणि इथला हा ह्यो परिसर आहे बघा मित्रांनो, सगळा रायमोह रेल्वे स्टेशनचा बघू शकतात. की ब्रिज आहे बघा, ब्रिजच्या पलीकडून पोल रवलेले आहेत बघा मित्रांनो. विघनवाडीपासून तर रायमोहपर्यंत पोल तिकडून रवित आणलेले आहेत, बघू शकतात. इथं पूर्ण मटेरियल आहे बघा. समोर बी पोल पूर्ण रवण्याचं काम चालू आहे बघा. चला, तुम्हाला समोर दावितो मी आता. समोर पोल रवायचं काम चालू आहे बघा मित्रांनो, म्हणजे रवलेत पोल. काम एकदम क्लिअर झालेलं आहे बघा मित्रांनो. आता हे फक्त लाईटचं काम चालू असल्यामुळं पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे बीडपर्यंत येणार नाही. ही खालची लाईन आहे बघा बीडकडे जाणारी. आता आपले हेडेव सारखे जाणार आहेत मित्रांनो चॅनलवर. कोणी नवीन चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त शेअर करीत चला मित्रांनो हेडेव.
परळी साईडला बी काम चालू आहे बघा मित्रांनो एकदम गतीने. तेलगाव च्या मोरं काम एकदम गतीने चालू आहे बघा. वडवणी पत काम एकदम क्लिअर झालेलं आहे. वडवणीपासून मोरं तेलगाव ते परळी साईडला बी काम चालू आहे. त्याचा बी आपण आढावा घेऊन लवकर व्हिडिओ बनवणार आहेत बघा मित्रांनो, लवकरच त्या साईडला जाऊन. हे इथं सबस्टेशनचं काम चालू आहे बघा मित्रांनो. इथं मोठाले ट्रान्सफॉर्मर ते बसणार आहेत बघा. हे 5 एकरचा एरिया आहे बघा इथं, जे आपली रेल्वे लाईटवर चालणार आहे का, ते इथं सबस्टेशन होणार आहे बघा मोठं 5 एकरमध्ये. रेल्वे पटरीला चिटकूनच आहे बघा. हे 5 एकरचा प्लॉट आहे ह्यो. काम चालू आहे बघा मित्रांनो एकदम गतीने. हे बी आपल्या रायमोह रेल्वे स्टेशनच्या खालच्या साईडलाच आहे बघा, हे चिटकून काम चालू आहे. पाठीमाग तार वाढायचं काम चालू आहे बघा. रायमोहच्या वरल्या साईडला चालू आहे बघा तार वाढायचं काम लाईटीचं. विघनवाडी रेल्वे स्टेशनपासून तर रायमोहपर्यंत तार वाढायचं काम चालू आहे बघा. या स्टेशनपर्यंत काम अजून आलं नाही तार वाढायचं, त्याच्या पल्लीकडून चालू आहे बघा मित्रांनो वरल्या साईडला. भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. नवीन तुम्हाला माहिती दिली जाईल आता इथून मोरं लवकरच. भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.